नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभाव कोणत्या ठिकाणी किती आवक होती व येत्या काही दिवसात महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे. आजचे सोयाबीन बाजारभाव दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनच्या बाजारभावामध्ये काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक आहे तर काही ठिकाणी कमी आवक आहे. परिणामी बाजारभाव जो आहे तो स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. पस्तीसशे ते चार हजार दोनशे तीनशे रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आजच्या मितीला आहे. महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचे बाजारपेठ आहे, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, या सर्व ठिकाणची बाजारभाव आज आपण बघणार आहोत. सर्वात आधी करूया औरत शहाजानी मार्केटमध्ये. आज एकूण औरत शहाजानीमध्ये नऊशे एकवीस क्विंटल आवक आली होती. बाजारभाव जो होता अडतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये. सरासरी बाजारभाव जो होता चार हजार रुपये औरत शहाजानी सोयाबीन मार्केटमध्ये. यानंतर पुढील महत्त्वाची मार्केट जी आहे ती मार्केट आहे वाशिम मार्केट. चोवीसशे क्विंटल आवक वाशिम मार्केटमध्ये आलेली होती. बाजारभाव जो आहे तो पस्तीसशे ते चार हजार शंभर रुपये. सरासरी बाजारभाव वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये चार हजार रुपये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील महत्त्वाची मार्केट नागपूर मार्केट. चारशे सत्तर क्विंटल एवढी आवक आली होती. बाजारभाव पस्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये. सरासरी बाजारभाव अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये नागपूर सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला आज बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मूर्तिजापूर मार्केट. मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये एक हजार साठ क्विंटल आवक आली होती. सरासरी बाजारभाव पस्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात जास्त आवक जी असते अकोला सोयाबीन मार्केट. सतराशे ऐंशी क्विंटल आवक आली होती. एकतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटमध्ये आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती मार्केट. अमरावती मार्केटमध्ये येत्या काही दिवसापासून चांगल्या प्रमाणात सोयाबीनची आवक आहे. चार हजार क्विंटल आवक एवढी आवक आलेली होती. सदतीसशे ते चार हजार रुपये सरासरी दर आपल्याला अमरावती मार्केटमध्ये आज पाहायला मिळतात. त्यानंतर सिंधी सेलू मार्केट सातशे सतरा क्विंटल आवक आलेली होती. छत्तीसशे ते एकोणचाळीसशे रुपये बाजारभाव सिंधी सेलू सोयाबीन मार्केटमध्ये आलेले आहे. सरासरी बाजारभाव अडतीसशे रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी छत्तीस ते चाळीस रुपये सरासरी बाजारभाव आज पाहायला मिळतो. बघूया महत्त्वाच्या मार्केटमधील बाजारभाव. गेवराई छत्तीसशे, परतूर अडतीसशे, चांदूर बाजार अडतीसशे पन्नास, देऊळगाव अडतीसशे पंचाळीस, औरत शहाजानी चार हजार, उमरगा तीन हजार सातशे, सेनगाव तीन हजार नऊशे, काटोल अडतीसशे, पुलगाव अडतीसशे, वाशिम चार हजार, वाशिम अनसिंग चार हजार, हिंगोली खानेगाव नाका अडतीसशे, जिंतूर एकोणचाळीसशे, मूर्तिजापूर एकोणचाळीसशे, मलकापूर एकोणचाळीसशे, पिंपळगाव चार हजार, गेवराई अडतीसशे एकोणसत्तर, परतूर तीन हजार आठशे बहात्तर, चांदूर बाजार अडतीसशे पन्नास, राहुरी छत्तीसशे, तुळजापूर एकोणचाळीसशे, राहता अडतीसशे, धुळे चार हजार, सोलापूर चार हजार, अमरावती अडतीसशे, नागपूर चार हजार, मेहकर एकोणचाळीसशे, अकोला चार हजार, सरासरी चिखली तीन हज चार हजार, बीड तीन हजार नऊशे पन्नास. हे होते आजचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारभाव. आपल्या परिसरात सोयाबीनला आज काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा व अशाच प्रकारे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हरभरा असेल, मका असेल यांचे बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.